ही मतचोरी नाही, हे दुबार नाहीत, भोईर आणि पाटील दुबार आहेत. पाचवा वर्गीकरणाचा भाग आहे, इथे बघाल आता भयंकर आहे. एकाच माणसाचे फोटो, त्या फोटोवर फोटो काढून दुसरं कार्ड या ठिकाणी दिसेल. सबीना साजिद शेख, त्याच व्यक्तीचं नाव सबुद्दीन अब्दुल शेख, शेख असलं पाहिजे पण शीख प्रिंट झालाय आणि फोटोचा फोटो काढलाय. तुम्ही बघाल इकडे फोटोचा फोटो काढलाय आणि नावं वेगवेगळी केली आहेत. हा दुबार मतदार नाही का? हा मतदारसंघ सोयीचा आहे. आणि त्यामुळे वर्गीकरण पाच, ज्यामध्ये फोटो आणि फोटोवर फोटो. पुढचा भाग आहे वर्गीकरण आहे ते म्हणजे नाव एकाच व्यक्तीचं, एकच नाव, पण त्याच्यामध्ये लिंग वेगवेगळी, पुरुष आणि स्त्री. बघा, रमजान अली मोहम्मद हदीस खान, चारशे सत्तेचाळीस नंबर त्याचा आणि वय पासष्ट, लिंग महिला. त्याच यादीमध्ये पुढचं नाव रमजान अली मोहम्मद हदीस खान, नाव तेच, ॲड्रेस तोच, वडिलांचं नाव तेच, पण लिंग पुरुष. या व्यक्तीचं नाव एक, मतदार यादीत अनुक्रमांक वेगवेगळे पण लिंग वेगवेगळं. तेच रहमुद्दीन यार मोहम्मद खान, पुरुष आणि महिला. या पद्धतीने दुबार मतदार याचा हा प्रकार. आणि पुढचा प्रकार तर त्याहून गंभीर आहे, कारण भाषणाच्या सुरुवातीला Raj Thackeray म्हणाले Jayant Patil दुबार. अहो, केस दुबारची नाही, तीन बार आणि चौबार आणि षटकारची पण आहे. सोयीचा अभ्यास महाराष्ट्राला सांगू नका, विपर्यास करू नका Raj Thackeray जी, मतं मिळवण्यासाठी इतक्या थराला जाऊ नका. एकाच व्यक्तीची तीन वेळा नावं, नावच सांगतो मी. खादिजा अस्लीम पठाण, सातशे एक अनुक्रमांक, सहाशे अडुसष्ट अनुक्रमांक, सहाशे बहात्तर अनुक्रमांक, मतदारसंघ Islampur. तिबार. शकील राजू फकीर, अनुक्रमांक पाचशे चाळीस, अनुक्रमांक पाचशे एक्केचाळीस, अनुक्रमांक सहाशे सदुसष्ट.